चांदोलीत धबधबे लागले कोसळू. जवळपास दोनशे पन्नास ते तीनशे फूट उंचावरून कोसळणारा हा उखळूचा धबधबा, मनमोहक धबधबे पाहण्यासाठी पर्यटकांची गर्दी. SANGLI च्या चांदोली परिसरात गेल्या आठ दहा दिवसांपासून पावसाची संततधार सुरू आहे. पावसाची संततधार सुरू झाल्यामुळे सृष्टीचं सौंदर्य बदललं आहे. डोंगररांगा हिरवाईनं नटू लागल्या आहेत. जनजीवन विस्कळीत झालेलं असलं तरी आल्हाददायक झालं आहे. तर चांदोलीत मनमोहक धबधबे कोसळू लागले आहेत. हे मनमोहक धबधबे पाहण्यासाठी पर्यटकांनी गर्दी केली आहे. डोंगररांगामधील छोटे मोठे धबधबे आपले अस्तित्व दाखवू लागले आहेत. ऐन उन्हाळ्यात कोसळणारे धबधबे आता सृष्टीचं सौंदर्य अधिकच खुलवत आहेत. संततधार पावसामुळे उन्हाळी सुट्टीतील पर्यटन आता पावसाळी पर्यटन झालेलं आहे. चांदोली परिसरातील सर्वात मोठा उखळूचा धबधबा तर संततधार पावसामुळे पावसाळ्यापूर्वीच प्रवाहित झाला आहे. त्याचं सौंदर्य डोळ्यात साठवून ठेवावं असं दिसू लागलंय. हौशी पर्यटक खडतर मार्गातून प्रवास करत या धबधब्यापर्यंत पोहोचून पर्यटनाचा आनंद लुटू लागले आहेत. Bureau report, S B N Marathi, Sangli.